तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता मॉर्निंग तर काय राहिली नसेल असं वाटतंय मला, पण हाय अजून बारा काय वाजल्या नाही त्या. तर आता मी पाणी घेऊन चालले गरम उकळल्यालं. माहीचा पप्पा पण नाही तर घरी आता, आणि माही पण गेली शाळेत. मग माहीला डबाही करून दिला मी आज, आणि माहीला डबा करून दिला आणि माही गेली शाळेत. मग मी आंघोळ उशिरा करते का तर मला त्रास होतोय सकाळनं थंडीत, मला इकडं बाहेर यायला पण नाही लागत हो का. मोजे मी घातलेलंच आहेत पायात, आणखीन आतमध्ये बाथरूममध्ये गेल्याच्या नंतरच मी मोजे काढते. आणि स्वेटरसुद्धा आताच काढला आहे मी. मला थंडी म्हणजे सहन होत नाही, म्हणजे काय होतं माहीत आहे का की असं पाटीत असं पूर्ण असं आखाडल्यावानी होतं आहे माझ्या, त्यामुळं मी सगळं स्वयंपाक झाल्याशिवाय बाहेरच येत नाही. मी जरा ऊन बाहेर पडलं, पत्र बित्र असं तापलं का नाही थोडं उन्हानं, मग मी बाहेर येते, तोपर्यंत बाहेर येत नाही. आणि आमच्या घरात आहे ना म्हणजे आतमध्ये खिडकी नाही, त्यामुळे जास्त थंडी वाजत नाही. हिथं जास्त थंडी वाजते रात्रीची. तर मी साडेसातलाच गुडूप होत असते लगेच जेवण बिवण करून. लवकर स्वयंपाकाला लागायचं आणि साडेसातलाच जेवण करायचं की झालं, लगेच हातरुणावर बसायचं. नाहीतर असं जास्त वेळ बसलं का नाही, हिथं चमक निघत तिकडं चमक निघत असं होतंय मग त्या पाठीमध्ये. आता थंडीच्या दिवस सुरू झालं ना, असलाच भयंकर त्रास होतो. आणि दवाखान्यात जायचं म्हणजे न जायचं कारण काय माहिती आहे का, कारण की मी लय वेळा दवाखान्यात गेले, ती असं दुखतंय म्हणलं का नाही मग ते डॉक्टर लोक कुठं I C यूमध्येच पाठव, कुठं काहीच कर. आणि गेल्या वेळेस I C यूमध्ये म्हणजे मला असं दुखायला लागल्या लागल्यास नेलं होतं त्यांनी. आणि आता राहतं बरं का, आता माणूस आहे शेवटी दुखणारच, कारण माझं एवढं मोठं ऑपरेशन झालं आहे, माझं ऑपरेशन भरपूर मोठं झालेलं आहे, त्यामुळं मला जास्त त्रास होतो. आता बाकीच्यांना वाटेल की काय, पण माझं ऑपरेशन मोठं झालेलं आहे. माझं ऑपरेशन मानापासनं खाली चार बोटच फक्त सोड म्हणजे हे झालेलं आहे, सुटलेलं आहे. मानापासनं खाली चार बोटं फक्त असं सोडलेलं आहे. आणि तिथून पाठ माझी फाडलेली आहे ना ती पूर्ण अशी खाली कमरेपर्यंत, खाली कमरेला फक्त चार बोटं, नाही तर मधलं पूर्ण माझं ऑपरेशन नाही नाही म्हणलं तर असं दोन इंच तरी असेल ऑपरेशन, दोन इंच म्हणजे दोन इंचच म्हणते, एवढं दोन इंच दोन इंच ऑपरेशन असेल, एवढं दोन इंच फाडलं आहे डॉक्टरांनी पूर्ण पाठ. आणि त्यामुळे मला तेवढा त्रास होतो. आणि एवढं असूनसुद्धा म्हणजे मी बसत का नाही, कारण की जर मी बसले ना तर मग पूर्ण हातापायाला कसा गंज चढल्यावर होते, मग काम करू वाटत नाही, आळस येतोय अंगात, असं होते. म्हणून व्हिडिओ पण आपलं काढायचं ते चालूच आहे आपलं. आणि पुन्हा मग जास्त आळस आला का नाही मग पुन्हा असं सगळं मग दुखतंय, मान कुठं पाठ ही हो, मग थोडं थोडं आपलं काम पण करत राहिलेलं बरं आहे. कसं काम केलेलं लई चांगलंच आहे तसं पण म्हणायला, नुसतं ढिगोऱ्यावरून एका जागेवर बसून राहण्यापेक्षा काम केलेलं बरं. मला तर वाटतं मी इकडं येण्याचा निर्णय माझा चुकला नाही आईच्या इकडून, म्हणजे यांच्या इथं यायचा, कारण की मी आईच्या इथं असते ना तर मी एवढं काम केलंच नसतं. आणि एवढं म्हणजे यूट्यूब चॅनल तर लांबच राहू द्या, पण मी आईच्या इथं आल्याच्या नंतर मी काम पण केलं नसतं, म्हणजे आईच्या तिथं असते तर. आणि इकडं आल्यामुळं मी काम करायला लागले, मला सुधारायला लागलं, मी कसं काम करू काय करू. आईच्या इथं असतं तर मग आईने काय एवढं काम करू दिलं असतं वय, शक्यच नाही.
काम नसतं केलं तिथं. हां, थोडंफार बसून बसून स्वयंपाकही केला असता, पण चुलीपुढं त्यावेळेस चूल होती आईच्या इथं, गॅस नव्हता, मग चुलीपुढं नसतं बसू दिलं आईने पण. आणि हो का हे आहे ना, हो का हे असं झालं आहे, कातड निघायला लागलं आहे, म्हणजे लाल झालं आहे ती पूर्ण काळं झालं आहे. आणि इथं पाणी धरलं आहे त्याने. आता ही ज्यावेळेस पूर्ण कातड वाळल त्यावेळेस ही निघणार सगळं, तोपर्यंत ही निघत नाही. हे डाग माझं गेलेलं आहे इथं, एवढं तेवढं राहिले उलचं, पण ती इकडचं जाऊस तर इकडं हे झालं आहे असं. तर असं आहे, त्यामुळं मग मी उशीर होतो आहे मला. तर चला, जसं येतील तसं माझा व्हिडिओ बघत राहावा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा. बऱ्याच ताई आहेत जुन्या, त्या कमेंट करत नाहीत आता, कारण की मी तुमच्या कमेंट बघते पण, आणि आता कमेंटला मला वेळ भेटतोय तसं रिप्लाय पण देते मी तुम्हाला, कारण की आता माझी शाळेत जायला लागली, त्यामुळं कमेंटला रिप्लाय द्यायला काय वाटत नाही मला, देते पण रिप्लाय. आणि बघू, मोबाईल मी लवकरच नवीन घेणार आहे, आणि कारण ह्या मोबाईलचं आहे का नाही, हे पूर्ण स्क्रीन बाहेर आलेली आहे, पूर्ण स्क्रीन त्याला दोनदा चिटकवून आणली तरी पण ती स्क्रीन राहीना झाली, पूर्ण बाहेर आली स्क्रीन त्याची. तर बघू आता काय होते काय नाही. मी म्हणलं हप्त्यावरच घ्यावं आपला मोबाईल, लई नाही आपलं दहा बारा हजारापर्यंतची ऐपत आहे आपली, तरी पण हप्त्यावर घेणार आहे मी. आणि मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा, मी मोबाईल घेतला तर कुठला चांगला घेऊ मोबाईल. आपलं थोडंफार पैसे एक दोन एक हजार भरून म्हणलं घ्यावं मोबाईल, कारण मोबाईलची मला सध्या लई गरज आहे. मोबाईल नसला तर मग व्हिडिओचं लई वजवाटोळ होते, त्यामुळं मोबाईलची गरज आहे मला सध्या. मग ह्याच्या पप्पाने केलं आहे त्यांचं चालू तसं, पण ती पण स्विच ऑफ होते कधी कधी, त्यामुळं. आणि ही मोबाईल आहे ना, ह्याला चार्जिंगसुद्धा टिकत नाही, लगेच स्विच ऑफ होतोय, लगेच स्विच ऑफ होतोय. आठवडा झालं मी आईला तर फोन नाही केला, एक आठवडा कंप्लीट, कारण मोबाईलवर बोलताच येत नाही त्याच्यात, असं थोडं बोलायला लागलं की स्विच ऑफ होऊन जातोय मोबाईल. म्हणून मला मोबाईल दुसरा घ्यायचा आहे, म्हणजे कसं ही बंद व्हायच्या अगोदर ईमेल I D आपल्या त्या मोबाईलमध्ये घेतली का नो टेन्शन होतं आहे. तर चला आता आंघोळ करून घेते मी, व्हिडिओच पाच मिनिटाचा झाला बोलूनच. बघा बारकं बाळ,
बघा बघा बसा ना सगळा मांडीवर. बघा कशी झोप येत आहे. उठा. बघा
बघा बारकं बाळ आमचा किती बारकं आहे. कवर घेऊन बसायचं.
अगं नुसतंय आता आंघोळीला जातंय. शाळा आहे का आज? होय का? शाळा आहे का?
सुट्टी आहे आज.
कशाची सुट्टी आहे? हं? सुट्टी कशाची?
कालच बजावून सांगितलंय गालगुचकं धरायचं नाही पापा. चला माझी भांडी पडल्यात अजून घासायची. हे दोघांचा धिगाणा असाच चालू राहतो.
त्या म्हातारीचं तोंड बघा, असे खूप.
<laughs> घसरगुंडी खेळत होती म्हातारी. तोंड बी फुटलं आणि गुडघं बी फुटलं म्हातारीचं. तलपच गेली असेल बाबा घसरगुंडी खेळायची. सगळ्यांना लय ऊन पडलंय, म्हणजे सकाळी ऊन नव्हतं बरं का इथं. मी बसले आता तांदूळ चाळते इथं. ती एवढं तिथं मस्किडे निघले बघा. म्हणलं चाळून घ्यावं ही अगोदर, अवतार तर कसा झालाय आणि घाम यायला लागला, ऊन लय झालंय मरणाचं. एवढा डबा चाळून ठेवला मी, कारण की जास्त दिवस नाही बघितलं ना तांदूळ खराब होतात, म्हणून म्हणलं चाळून ठेवावं. तर त्या मस्किडांनी काय म्हणतात त्याला, सोंड म्हणतात, मस्किडा म्हणतात, एवढं ता सगळं खराब करून टाकलं होतं ना मरणाचं, लय म्हणजे लय. तरी टाका तिथं अजून तेवढा डबा आहे एक. ही महिला मिळायला शाळेत तांदूळ आहे बरं का, महिला शाळेत मिळाला. असं वेळ भेटला का नाही मग मी करत असते. आज काय खिचडी करायची फक्त. आता पुन्हा आंघोळ करावं लागेल मला, कारण हे सगळं अंगावरच येऊन बसतं. आणि मस्किडं पुन्हा केसात वळा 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 करतात. इथं बसले बाहेर येऊन, कारण घरात म्हणलं की घरात पुन्हा कशात तरी जात्याल. त्याच्यात पाणी घेतलंय मी थोडंसं आणि त्या पाण्यात चाळते. तर चला घेते एवढं चाळून मी, पुन्हा घरात जाते, माही अभ्यास करते. शाळेतून आलेले आहेत आणि त्यांची एंट्री झालेली आहे. पाठीमागून त्यांच्या पप्पाची पण एंट्री झालेली आहे. पप्पा जरा तावा तावातच आहेत बरं का.
दे कपडे.
माहीला व्हायला लागलाय दप्तराचा त्रास.
पोट भरलं इथं.
दप्तर वर पडलं माहीला, माहीला दप्तर सुद्धा हाणायला लागलंय आता एवढं.
काय केले माझे? <laughs> नाही, क्यूट आहे.
<laughs> सगुण आमच्या उशालाच असती हो का, बघितलं
<laughs> किती क्यूट डोळ्यांनी बघते.
सगुणा ये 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 ये
गमसकी.
ये सगुणा. सगुणाला इनी दाखव का बघा, इनी दाखवले सगुणा कशी पळत
टोक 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 टोक.
चिकन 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 उठती बघा सगुणा कशी. सगुणाला केस लय आवडतात हाय ना बाय.
आणि इकडे जवळ
माझीच निघली. सर थांब की थांब की. जात्यात का ग?
जात्या तुक तुक तुक
<laughs>
खाल्ली केस आहे तेवढी पण गेली मम्मी आता तुझी केस. आणि इकडं मी काढते.
नको सर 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 दिसती की मला, थांब. अयो बया
डोळ्यावर येईल बरं का सांगता येईल.
लय बसती भारी मम्मी पशी जाऊन स्वतःच्या. नाही कशी बोलावते तिला. चला अभ्यास.